नमस्कार, Sonali's Kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, थंडीचे दिवस चालू आहेत आणि बाजारात भरपूर प्रमाणात गाजर येत आहेत आणि प्रत्येकाच्या घरात गाजराचा हलवा तर बनतोच, पण प्रत्येकीची पद्धत वेगवेगळी असते. तर आज मी तुमच्यासोबत अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथं गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. झटपट असा आता आपला हलवा तयार होतो. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथं मी अर्धा किलो एवढे गाजर घेतले होते. तर अशा प्रकारे वरचे साल काढून किसून घेतलेले आहेत. इथं मी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. हे गरम करून दूध घेतलेलं आहे साई सकट. इथं एक वाटी मी साखर घेतलेली आहे. दूध पावडर घेतलेले आहे दोन चमचे, अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. इथं मी काजू अशा प्रकारे बारीक पूड करून घेतलेले आहे. बदामाचे असे तुकडे केलेले आहेत आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. आता इथं आपण स्टीलच्या कढईमध्ये बनवूया, म्हणजे खाली लागणार नाही. तर त्यासाठी इथं मी कढई आधीच गरम करायला ठेवलेली होती. कढई गरम झाली की आपल्याला लगेच त्याच्यात गाजर घालून घ्यायचे आहेत. तर आधी तूप न घालता आपल्याला असेच हे परतून घ्यायचे आहेत चांगले दोन ते तीन मिनिटासाठी. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथं गाजर हलके परतून घ्यायचे आहेत. आणि गॅसचे फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचे आहे, जास्त पण फुल ठेवू नका, नाहीतर काय होईल की लगेचच गाजर करपू शकतात. आता इथं गाजर दोन ते तीन मिनिटासाठी परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे साजूक तूप आहे ते घालत आहे. तर एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून इथं आपल्याला तूप घालायचं आहे. जर का तुम्हाला तूप जास्त नसेल आवडत ना तर नाही घातलं तरी चालतंय. आता इथं मी तूप घातल्याच्या नंतर छान असं परतून घेते. तर मंद आचेवर आपल्याला हे गाजर तुपामध्ये पाच ते सहा मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. गाजर तुपामध्ये छान असं परतून झालेलं आहे, मस्त असं त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता ह्याच्यात आपण जे दूध घेतलेलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर एकदम सगळं घालायचं नाही, जास्त वाटत असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, कारण इथं आपण दूध पावडरचा वापर करणार आहे. तर इथं मी दूध घालून घेतलेलं आहे. साईसकट दूध घ्यायचं आहे. फुल क्रीमचं असेल तर ते उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. आता इथं मी दूध घातल्याच्या नंतर लगेचच साखर घालणार आहे. तर साखर पण लगेच घालायची. प्रत्येक जणीची पद्धत वेगळी असते. कुणी काय करतं, दूध आटल्याच्या नंतर साखर घालतं, पण दुधासोबतच साखर घातली ना तर मस्त असा त्याचा गोडवा छान असा येतो. तर छान असा परतून घ्यायचा आहे. दूध आणि साखर घातल्याच्या नंतर ना अशा प्रकारे पातळ होतं, साखरेचं पाणी होतं. तर आपल्याला जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं लागतं चांगलं घट्ट होण्यासाठी. तर सतत असं कंटिन्यू आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
जवळजवळ दहा ते बारा मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता बऱ्यापैकी त्यातलं दूध आहे ते आटलेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला जी आपण काजूची पूड करून घेतली होती ना तर ती पण घालून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, राहिलेलं जे अजून पाच मिनटासाठी आपण परतून घेणार आहे त्याच्यासोबत छान असं हे परतलं जाईल. सोबतच मी दूध पावडर घेतली होती दोन चमचे, ती पण घालून घेत आहे. दूध पावडर आणि काजूची आपण पेस्ट घातलेली आहे ते असे छान असे परतून घ्यायचे आहे. काजूची अशी पेस्ट करून घातल्यामुळे अजून खूप छान अशी टेस्ट लागते हलव्याला. तर चला असंच कंटिन्यू परतून घेऊया. काजूची पेस्ट आणि दूध पावडर घातल्याच्या नंतर पाच ते सहा मिनिटांनी अशा प्रकारे इथं याचं जर टेक्स्चर झालेलं आहे तर बघू शकता अशा प्रकारे अजून थोडंसं पातळच आहे, तर अजून परतून घ्यायचं आहे आपल्याला. परतत आल्याच्या नंतर जवळजवळ दहा मिनटं झालेले आहे. तर बघू शकता आता त्याच्यामधलं पूर्ण जे दूध आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. इथं अशा प्रकारे आपला हलवा आहे तो आता तयार होत आलेला आहे. मस्त असं संपूर्ण त्यातलं दूध आणि साखरेचं पाणी पूर्णपणे आटलेले आहे. आता सगळ्यात शेवट आपल्याला जे आपण वेलची पूड घेतलेली होती आणि जे बदामाचे तुकडे होते ना तर ते घालून घ्यायचे आहेत आणि राहिलेलं तूप पण आहे ते अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. हलवा होत आल्यावर तूप घालायचं म्हणजे काय होतं, छान असं आपला हलव्याला टेस्ट लागते. तर बघू शकता आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कलर पण बघू शकता मस्त असा आलेला आहे. आता इथं आपल्याला अजून पाच मिनटासाठी असं परतून घ्यायचं आहे. जे पण थोडंसं असं पाणी राहिलेलं असेल, जरा थोडंसं पातळ असेल, थोडंसं अजून दाटसर असा होईल. नसेल तुम्हाला जास्त घट्ट आवडत तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा हा हलवा ठेवू शकता. पाच मिनटं झालेले आहेत आणि त्याचं टेक्स्चर बघू शकता. आता अशा प्रकारे आपला हलवा आहे तो तयार झालेला आहे. आता इथं खाण्यासाठी हलवा तयार झालेला आहे. तर त्याचं टेक्स्चर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. अजिबात पाण्याचं किंवा साखरेचा अजिबात अंश नाही राहिलेला. आता इथं सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर इथं आता मी सर्विंग बाउलमध्ये हलवा काढून घेतलेला आहे. तर अर्ध्या किलोमध्ये जवळजवळ चार ते पाच लोकांना पुरेल असा हलवा तयार झालेला आहे. मस्त असा झटपट आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा हलवा करून बघा आणि तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा मला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.